माझं नाव योगेश पाटील.
जी, कहाँ से हो सर?
भाईंदर भाईंदर भाईंदर.
वाह, सो नाइस सर.
भाईंदर रायगाव.
कब से जुड़े हो आप इस कॉल पर?
सर, मला आता वर्ष होईल, पण 2 महिने माझा गॅप झालेला मध्ये.
अच्छा, ओके ओके.
ऑगस्ट महिन्यात.
आपले कोच कोण आहेत sir?
Surekha madam, Santosh sir आणि Disha Patil.
So nice, so nice. नक्की नक्की, छान छान. सर, जवळपास वर्ष झालं आहे आपण सांगता आहात. सर, काय टेक्निकल रिझन होतं त्यामुळे आपण 2 महिन्यासाठी कॉल थोडासा बाजूला ठेवलेला किंवा येत नव्हतं कॉलवर?
मला मध्ये ताप आलेला आणि माझ्या पाय हँडिकॅप आहे ना, पायाला दुखत होता. पाय थोडा पडलेला झाला.
अच्छा, yes, okay okay sir, okay sir, छान छान, ठीक आहे. सर, आता पुन्हा आपण कमबॅक केलेला आहात आणि इतके एनर्जेटिक फील करतात, आपल्या चेहऱ्यावरची खुशी सांगते आहे. सर, आपण जस्ट सांगितलं आपल्याला थोडासा त्रास आहे. सर, काय आपल्याला पायाचा त्रास आहे, काय सांगाल सर?
सर, पायाने हँडिकॅप आहे मी, डाव्या पायाने.
Okay, yes yes yes, no issue sir. ज्यावेळेला माइंड आपलं सेट असतं तर कुठल्याही गोष्टीने आपण हँडिकॅप नसतो आणि नक्की आपण ते येस वेल सेट आहात सर. सर, आपल्याला कसं वाटतंय कॉलवरती आल्यापासून या एक वर्षामध्ये? जी जी, काय
खूप छान वाटतंय आता. तर त्रास होता ऍसिडिटीचा.
बदल केला आहात आपल्या रेग्युलरच्या लाईफस्टाईल मध्ये?
आता खानपानमध्ये बदल झालेला आहे, किचनमध्ये पण सर्व, त्याच्यामुळे मला चांगलं वाटतंय आता.
येस. आपले कोच आपल्याला फोन करतात का, गायडन्स करतात का?
हम्म? हो हो, करतात. फोन मेसेज वगैरे असतो माझा त्यांना रोजचा.
छान छान छान. येस येस येस, नक्की सर. आपल्याकडे इंदू चव्हाण ताई आहेत, त्या सुद्धा पायाने, दोन्ही पायाने तर त्या अपंग आहेत, तरी सुद्धा मन त्यांचं आणि माइंड इतका छान सेट आहे तर त्या स्टूलवरती बसून वर्कआउट करतायत. अगदी वाखाणण्यासारखी गोष्ट आहे सर. आपण सुद्धा छान आम्हाला मोटिवेट करत आहात सर, असे जोडून राहा.
हो सर,
आपल्याला वजनामध्ये काय बदल झाला आहे का?
हो सर, वजन कमी झालेलं आहे माझं आता.
जी, अजून इतर काही डिसऑर्डर्स आहेत काय सर आपल्याला?
हो, थोडं ऍसिडिटीचा प्रॉब्लेम होता, तो पण थोडा नॉर्मल झाला आता.
Good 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 going. छान छान सर, छान बदल होत आहे. नक्की आपल्या कोचला धन्यवाद द्यायचा आहे, सिस्टमला फॉलो करायचं आहे. येस येस, आणि आता कंटिन्यू राहा, कन्सिस्टंट राहा, नक्की छान छान बदल होणार आहेत sir. Yes, so sure. हा, thank you sir.
Thank you.
Yes, bye bye. क्या बात है. Yes, so nice, so nice sir.